भगवान बुद्धांनी दिलेली शिकवण आणि त्यांच्या जीवनातील कहाण्या मनाच्या महत्त्वावर विशेष भर देतात. त्यातील एक प्रसिद्ध कथा म्हणजेच मनाचा खेळ यावर आधारित आहे. जसं की अपमानाचे उत्तर. एकदा भगवान बुद्ध आपल्या शिष्यासह एका गावात उपदेश देण्यासाठी गेले. तिथे काही लोकांना त्यांचा उपदेश पटत नव्हता. त्यातील एका व्यक्तीने खूप रागात येऊन भगवान बुद्धांना अपमान करण्याचा प्रयत्न केला. तो त्यांच्यावर अपशब्द बोलू लागला आणि अपमानकारक शब्दांचा वर्षाव केला. तरीही बुद्ध शांतच होते. त्यांनी त्या व्यक्तीकडे सौम्य नजरेने पाहिले आणि काहीही प्रतिक्रिया दिली नाही. ते शांतपणे बसून ऐकत होते. त्यांची सगळी ताकद संपल्यावर तो थकून गप्प बसला. शिष्यांनी आश्चर्याने बुद्धांना विचारले की भगवान, तुम्हाला इतका अपमान सहन करावा लागला तरीही तुम्ही काहीच बोलला नाहीत, तुम्हाला राग का आला नाहीत? बुद्ध हसले आणि म्हणाले, जर कोणी तुम्हाला एक भेट देण्याचा प्रयत्न करत असेल आणि तुम्ही ती स्वीकारली नाही तर ती भेट कोणाकडे राहील? शिष्याने उत्तर दिले, ज्यांनी ती दिली त्यांच्याचकडे. बुद्ध म्हणाले, तसेच आहे. त्या व्यक्तीने राग, द्वेष आणि अपमानाची भेट मला दिली, पण मी ती स्वीकारलीच नाही, त्यामुळे ती त्याच्याजवळ राहिली. यावरून हे शिकायला मिळते की आपल्या मनावर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे आहे. बाह्य परिस्थिती कशी असो, प्रतिक्रिया देणे किंवा शांत राहणे हे आपल्या हातात असते. राग आणि द्वेष स्वीकारणे हा आपल्या निवडीचा प्रश्न आहे. बुद्धांच्या या शिकवणीचा सारांश असाच आहे की शांतता आणि आत्मसंयमाने आपण कोणत्याही कठीण प्रसंगाला सामोरे जाऊ शकतो. आणि आत्मसंयम म्हटलं तर आणखी आपण थोडं सविस्तर बघूयात की आत्मसंयम हा व्यक्तीच्या मानसिक आणि आध्यात्मिक विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. भगवान बुद्धांसह अनेक संत आणि विचारवंतांनी याबाबत विविध दृष्टिकोनातून मार्गदर्शन केले आहे. खाली आत्मसंयमाशी संबंधित काही महत्त्वाचे विषय आहेत, जसे की रागावर नियंत्रण. राग ही क्षणिक भावना आहे, परंतु तिच्या परिणामामुळे आपली संपूर्ण आयुष्यामध्ये खूप मोठे वादळ निर्माण होते आणि नातेसंबंधही बिघडू शकतात. शोषण साधना, प्राणायाम आणि मननचिंतन हे रागावर नियंत्रण ठेवण्यासाठी उपयुक्त आहेत. तसंच दुसरं, वाणीचा संयम. वाणी हा आपल्या व्यक्तिमत्वाचा आरसा आहे. शब्दांची योग्य निवड नातेसंबंध सुधारते तर चुकीचे शब्द कटुता निर्माण करतात. भगवान बुद्ध म्हणतात की ज्या गोष्टी सत्य, प्रिय आणि उपकारकारक नाहीत त्या बोलू नका. तशाच प्रकारे खाद्य संयम. अति खाणे शरीराला आणि मनाला नुकसान पोहोचवते. आयुर्वेदात मित्य आहार, मर्यादित आहार याला उत्तम स्वास्थ्याचा मार्ग मानला जातो. बुद्धांनी आपल्या भिक्षूंना उपदेश दिला होता की दिवसातून एकदा संतुलित आहार घ्या आणि अन्नाच्या गरजेपेक्षा लालसेला टाळा. तशाच प्रकारे वासना आणि तात्कालीन इच्छावर नियंत्रण. वासनेवर विजय म्हणजेच व्यक्तीचा खरा आत्मविकास होतो. ध्यान साधना व मनशुद्धीचे मार्ग यासाठी प्रभावी ठरतात. संकटसमयी आत्मसंयम. कठीण प्रसंगात शांत राहून विचार करणे हा आत्मसंयमाचा खरा कस असतो. उदाहरणार्थ, संघर्षामध्ये अहिंसा आणि संयमाने यश मिळवणे. ध्यान आणि मनशांतीचा आत्मसंयमावर प्रभाव. नियमित ध्यान केल्याने मनावरचे विचारांचे बंधन सुटते आणि संयम बळकट होतो. त्यामध्ये विपश्यना ध्यान हा बुद्धांचा एक प्रसिद्ध मार्ग आहे जो आत्मसंयम साधण्यास मदत करतो. आणि आत्मसंयमाचा एक शेवटचा संदेश, आत्मसंयम म्हणजे स्वतःच्या मनाला नियंत्रित करण्याची कला आहे. जीवनातील प्रत्येक परिस्थितीमध्ये योग्य निर्णय घेण्यासाठी आत्मसंयमाचा विकास करणे गरजेचं आहे. आणि म्हणूनच आपण रोज श्वासावर लक्ष केंद्रित करण्यासाठी 15-15 मिनिटाची लाईव्ह घेतो, ज्यामधून आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी आपल्याला मिळवायच्या आहेत ते आपण मिळवून आपलं आयुष्य आपण मंगलमय करू आणि पाहिजे ते आपल्या आयुष्यात आपल्याला मिळवता येईल यासाठीचा हा प्रयत्न आहे. तर त्याच्यामुळे जास्तीत जास्त या गोष्टीचा आपण आपल्या आयुष्यामध्ये उपयोग करून आपलं आयुष्य सुखमय होत हीच मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करते. सबका मंगल होय, सबका मंगल होय, सबका मंगल होय. साधू साधू साधू.